दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार त्वरित थांबवावेत आणि इस्कॉन मंदिर ट्रस्ट प्रमुख चिन्मय कृष्ण दास यांची तुरुंगातून सुटका करावी, अशी मागणी हिंदू एकता आंदोलन पक्षाने पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे जिल्हाधिकारी Nashik यांच्यामार्फत निवेदन देऊन केली आहे. बांगलादेशात कट्टरपंथीयांकडून हिंदूंवर अमानुष अत्याचार, जमिनी बळकावणे, महिलांवर अत्याचार आणि धार्मिक दडपशाही सुरू आहे. शांततामय मार्गाने आवाज उठवणाऱ्या लोकांवर अन्याय करून मुस्कटदाबी केली जात आहे. इस्कॉन ट्रस्टचे प्रमुख चिन्मय कृष्ण दास यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन केले, मात्र त्यांना अटक करून तुरुंगात डांबले आहे. हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राम सिंग भाऊ बावरी यांनी पंतप्रधान मोदींना साद घालून बांगलादेश सरकारवर दबाव आणण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून हिंदूंवरील अत्याचार थांबतील. तसेच त्यांनी चिन्मय कृष्णदास यांची त्वरित सुटका करण्याची मागणी केली आहे.
भारत माता की. बांगलादेशमधील हिंदूंवरील अन्याय थांबलाच पाहिजे. बांगलादेशवरील हिंदूंवरील अन्याय. बांगलादेशात सरकार, हसीनाचं सरकार उलटल्यानंतर ज्या पद्धतीने शांतिदूत स्वतःला म्हणणारे मोहम्मद युनुस हे ज्या पद्धतीने त्या ठिकाणी बग्याची भूमिका घेत आहेत, आमच्या हिंदूंच्या लेकीबाळीपासून तर त्यांची मालमत्ता, मंदिरं लुटण्यापर्यंत त्यांची मजल गेली. अशा बांगलादेशच्या त्या सरकारचा तेथील हिंदू अल्पसंख्य आहे आणि अल्पसंख्य समाज जो कोणी असेल, जैन असेल, त्या ठिकाणचा शीख असेल, जो हिंदू म्हणून आहे, त्या सर्वांना त्रास देण्याचं काम, अत्याचार त्यांच्यावर अतोनात त्या ठिकाणी केले जात आहेत. अशा वेळेस खंबीर नेतृत्व भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, अमित शाह आणि राजनाथ सिंह यांना, परराष्ट्रमंत्री जयशंकर यांना आम्ही विनंती अशी करत आहोत की कुठल्याही परिस्थितीत हिंदूंचं असं रणखंदन जर केलं जात असेल तर त्या बांगलादेशचा बिमोड करावा, बांगलादेशला एक तंबी देण्यात यावी. जर इथून पुढं आमचा मग तो शीख असेल, बौद्ध असेल, जो कोणी हिंदू असेल, त्याला त्या ठिकाणी आमच्या माता भगिनींचे जर त्या ठिकाणी अब्रू रस्त्यावर काढणार असतील आणि मारून पुलाला लटकवणार असतील तर त्याचा बदला या ठिकाणी भारतातसुद्धा घेतला जाईल. जे रोहिंगे आणि जे बांगलादेशी येतील तो या एकालाही परत जाऊ दिलं जाणार नाही असं या ठिकाणी आम्ही सांगतो. आणि ते का सांगतो, हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने, तमाम हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने या ठिकाणी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. आणि आम्ही असा इशारा मोहम्मद युनुस यांना देतो की तुम्ही शांतिदूत आहात, परंतु शांतिदूत न होता तुम्ही त्या ठिकाणी मुकदूत होऊ नका. आणि मुकदूत जर झाला आणि या जगातल्या सर्वात जास्त लोकसंख्या असलेला हिंदू आणि त्या हिंदूला जर त्या ठिकाणी अशा पद्धतीने त्याची मानहानी होणार असेल, त्याच्यावर अत्याचार होणार असेल तर तो सहन केला जाणार नाही. मान्य पंतप्रधान यांनी विशेष लक्ष घालून कुठल्या परिस्थितीत, जसं आम्ही 71ला त्यांना त्या ठिकाणी रणरागिणी त्यावेळच्या स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी त्यांना स्वतंत्र, शेख मुजीबुर रहमान यांना स्वतंत्र राष्ट्र त्या ठिकाणी निर्माण करून दिलं. पण तुम्हाला त्या स्वतंत्र घालवायचं असेल म्हणून तुम्ही हिंदूंचं त्या ठिकाणी रणकंदन करत आहात का? हे रणकंदन थांबलं पाहिजे, हिंदूंवरचे अत्याचार थांबले पाहिजे आणि ते बंद झालं पाहिजे. विशेष आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा याला वाचा फोडण्यास भारत सरकारने मागं पुढं पाहू नये. आणि असं वाटलं, जसं सर्जिकल स्ट्राईक केलं, एक स्ट्राईक केलं तरी त्या ठिकाणी ते सरकार सरळ होईल. मी तमाम हिंदू एकता आंदोलनाच्या बाकीच्या हिंदुत्ववादी सर्व संघटनांच्या वतीने मागणी करतो की त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत हिंदूंवर अत्याचार आहेत ते थांबले पाहिजे.
या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या नेतृत्वाखाली नंदकिशोर भावसार, विजय पवार, नितीन खैरनार, राजेंद्र नेरकर, अशोक गांगुर्डे आणि अनेक नेते उपस्थित होते. हिंदू एकता आंदोलनाने भारत सरकारने तातडीने कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली आहे. भारत सरकारने या प्रश्नावर ठोस भूमिका घेतली नाही तर हिंदू समाजासाठी हे गंभीर प्रश्न निर्माण करतील असे निवेदनात म्हटले आहे. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.